नमस्कार. हवामानाचा अंदाज व इशारे अशा प्रकारे आहेत. समुद्री सपाटीवर असलेला कमी दाबाचा पट्टा आज दक्षिण गुजरात ते उत्तर केरळ किनारपट्टीपर्यंत स्थिर आहे. कोकण, गोवा व विदर्भात आज बहुतांश ठिकाणी व मध्य महाराष्ट्रात व मराठवाड्यात बऱ्याच ठिकाणी, तर उद्या व परवा कोकण, गोवा व विदर्भात बहुतांश ठिकाणी तसेच मध्य महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी व मराठवाड्यात काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. आज कोकण, गोव्यात व मध्य महाराष्ट्राच्या घाट विभागात तुरळक ठिकाणी अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. तसेच आज विदर्भामध्ये तुरळक ठिकाणी जोरदार तर मराठवाड्यात तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. उद्या 9 जुलै रोजी कोकण, गोवा व मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी जोरदार तर मराठवाडा व विदर्भात तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. 10 जुलै रोजी कोकण, गोवा, मध्य महाराष्ट्र व विदर्भामध्ये तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. 11 व 12 जुलैला कोकण, गोवा व मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. आज रत्नागिरी व सिंधुदुर्ग येथे काही ठिकाणी जोरदार तर तुरळक ठिकाणी अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे या जिल्ह्यांसाठी अतिदक्षतेचा इशारा म्हणजे रेड अलर्ट दिलेला आहे. तसेच आज पुणे व सातारा येथील घाट विभागात तुरळक ठिकाणी अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे या ठिकाणी रेड अलर्ट दिलेला आहे. पालघर, ठाणे, मुंबई, कोल्हापूर व रायगड येथे आज मेघगर्जना व विजांच्या कडकडासहित तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. उद्या 9 जुलै रोजी रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे व सातारा येथील घाट विभागात तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे या सर्व जिल्ह्यांसाठी ऑरेंज अलर्ट इशारा दिलेला आहे. राज्यातील उर्वरित जिल्ह्यांमध्ये आज मेघगर्जना व विजांच्या कडकडासहित तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता तसेच सोसाट्याचा वारा वाहण्याची शक्यता आहे. पुणे व आजूबाजूच्या परिसरात आज आकाश सामान्यतः ढगाळ राहून हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या काही सरी पडण्याची शक्यता आहे. तसेच घाट विभागात तुरळक ठिकाणी अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आज घाट विभागासाठी रेड अलर्ट दिलेला आहे. त्यानंतर पुढील 4 ते 5 दिवस आकाश सामान्यतः ढगाळ राहून हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या काही सरी पडण्याची शक्यता आहे. तर घाट विभागात तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे घाट विभागासाठी पुढील 4 ते 5 दिवस ऑरेंज अलर्ट दिलेला आहे.